श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. श्रावण महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यालाही हिंदू पंचांगांमध्ये अतिशय महत्त्व दिले गेलेले आहे. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना आहे. तसेच या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत केलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतामुळे भक्तांना वैभव, संपत्ती, ऐश्वर प्राप्त होते आणि लक्ष्मी मातेची कृपा अखंड आपल्यावरती राहते. यासाठी दर गुरुवारी महिला घरामध्ये घट मांडून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची महालक्ष्मी व्रताची पूजा करतात. मार्गशीर्ष महिन्याला धार्मिक कार्यासाठी विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे हा महिना शुभ मानला जातो. या महिन्यापासून सत्ययुग सुरू झाल्याचं सांगितलं जातं, त्यामुळे या महिन्यामध्ये पूजेसारखे शुभ कार्य अधिक फलदायी ठरतात. मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे सूर्योदयापासून ते सूर्यास्तापर्यंत पाळलं जातं. असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची पूजा केल्याने भक्ताला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद कायम पाठीशी राहतो. देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद घेण्यासाठी या दिवशी उपवास करतात. त्याचबरोबर मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्याच्या हेतूने मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी याचं उद्यापन केलं जातं. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार. या दिवशी घरामध्ये काही उपाय व प्रभावी सेवा केल्यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला संध्याकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरामध्ये सुख समृद्धी येईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होईल. तर हा जो उपाय आहे तो तुम्हाला कशा प्रकारे करायचा आहे, तुम्ही जो संध्याकाळी दिवा लावणार आहात नंतर त्या दिव्याचं काय करायचं आहे ही माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझ्या चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे माझ्या चॅनलवरती मी असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जेव्हा शेअर करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुम्हाला मिळेल आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. आता हा उपाय जो आहे तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील व्रत करत असाल किंवा करत नसाल तरी देखील तुम्हाला करता येणार आहे.
कारण असं म्हणतात की मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते. त्यामुळे तुम्ही हे व्रत करत नसाल आणि तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायचं असेल आणि घरामध्ये अखंड स्थिर ठेवायचं असेल तर तुम्ही हा उपाय नक्की करा. हा उपाय संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान करावा आणि जर शक्य नसेल तर 6:30 ते रात्री 11 वाजेपर्यंत या टायमिंगमध्ये तुम्ही कधीही करू शकता. हा उपाय जो आहे तो आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायचा आहे. घरामध्ये जर तुमच्या खूप आर्थिक समस्या असतील, घरामध्ये पैसा टिकत नाही, तुम्ही खूप मेहनत करताय, कष्ट करतायत, परंतु तुमच्या मेहनतीला म्हणावं असं फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नसेल, घरामध्ये जोही पैसा येतो तो कोणत्या ना कोणत्या कारणाने खर्च होत असेल, फार काळ तो घरामध्ये टिकत नसेल, मग तुमच्या हातून अनावश्यक खर्च होतात किंवा तुम्हाला गरजेपोटी पैसे खर्च करावे लागतात आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण ही आहे जी कायम राहते. मग तुमच्याकडे जर पैसे नसतील तर तुम्हाला तुमच्या गरजा भागवण्यासाठी तुमच्या मित्रमंडळींकडून किंवा इतरांकडून पैसे उसने घ्यावे लागतात. कर्जबाजारीपणा तुमच्या घरामध्ये वाढत चाललेला आहे आणि जोही महिन्याला पगार येतो तो कर्ज फेडण्यातच निघून जातो. तुम्ही कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करता तेव्हा तुम्हाला सतत अपयश येतं. जसं की नोकरीच्या ठिकाणी तुमची म्हणावी अशी प्रगती होत नसेल, तुम्ही जर नोकरीसाठी प्रयत्न करताय तर म्हणावी तशी नोकरी तुम्हाला मिळत नसेल, व्यवसाय असेल तर व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला आर्थिक नुकसान सोसावं लागत असेल, तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील तुमची म्हणावी अशी भरभराट होत नसेल, तर हे जे काही दोष आहेत किंवा नकारात्मकता तुमच्या भोवती आहे त्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी येतात, तुमच्या मार्गामध्ये अनेक अडथळे येतात, त्यामुळे तुमची कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, आर्थिक स्थैर्य तुमच्या घरामध्ये नाही. हे सगळं नष्ट व्हावं आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी आज मार्गशीर्ष महिन्यातील तिसऱ्या गुरुवारी तुम्हाला संध्याकाळी इथे एक दिवा लावायचा आहे. बघा, आज जर तुमची काही अडचण असेल, जसं की तुम्ही बाहेरगावी जाणार असाल, स्त्रियांचा मासिक धर्म असतो किंवा सुतक पडलेलं असेल तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकत नाही. मग हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी केला तरी देखील चालेल, पण नक्की हा उपाय करा. सांगितल्याप्रमाणे मार्गशीर्ष गुरुवारी देवी ही आहे पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात भ्रमण करत असते.
तुम्ही ज्याही सेवा करता, उपासना करता, त्याचं अनेक पटीने तुम्हाला फळ मिळते, कारण काही विशिष्ट तिथींना ते दैवी तत्व सक्रिय झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला लाभ हा होतोच. त्यामुळे तुम्हाला हा जो उपाय आहे तो आवर्जून करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे. दिवाळीमध्ये तुम्ही ज्या मातीच्या पणत्या आणलेल्या त्या वापरल्या तरी देखील चालेल, पण ती पणती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, कुठेही तुटलेली फुटलेली नसावी, ती व्यवस्थित असली पाहिजे. अशी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. जर तुम्हाला मातीची पणती नाही वापरायची तर तुम्ही कणकेचा दिवा देखील बनवू शकता. थोडीशी कणिक घ्यायची, त्याच्यामध्ये हळद टाकायची, मीठ टाकायचं नाही आणि ही मळून त्यापासून दिवा तयार करायचा. आता जोही दिवा तुम्ही घेतलेला आहे ती मग मातीची पणती असो किंवा कणकेचा दिवा असो, यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. गाईचं तूप नसलं तर म्हैशीचं तूप घातलं तरी देखील चालेल. म्हैशीचं तूप घेतलं तर मात्र चिमूटभर हळद घालायला विसरू नका. तुमच्या घरामध्ये जर तूप नसेल तर तुम्ही तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. तेलाचा दिवा तुम्ही लावला असेल तर तुम्हाला दोन जुडवात करून एक वात दिव्यामध्ये प्रज्वलित करायची आहे. आणि तुम्ही जर कणकेचा दिवा तयार केला असेल तर तुम्हाला एक फुलवात दिव्यामध्ये घालायची आहे. फुलवातीचे टोक जे आहे ते वरच्या दिशेने असते, त्यामुळे ते देवाची दिशा मानली जाते. तुम्ही जोही दिवा घेतलेला असेल त्यासाठी तुम्हाला एक आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घेऊन त्यावरती हळदी कुंकूनी स्वस्तिक काढायचं. त्या स्वस्तिकवरती आपल्याला चणा डाळ आहे ती पसरून घ्यायची आहे. बघा, भगवान श्री हरी विष्णूंना पिवळ्या रंगाच्या वस्तू ज्या आहेत त्या अतिशय प्रिय आहेत. मग ती जर चणाचा वापर आपल्याला दिव्याला आसन देण्यासाठी करायचा आहे. यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या कलशामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे, कुंकू टाकायचं, त्यानंतर अक्षदा टाकायच्या. हे आरतीचं ताट आणि दिवा घेऊन आपल्याला जवळच असलेल्या केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. काही झाडं अशी असतात की त्यामध्ये दैवी शक्तीचा वास असतो, त्यामुळे भगवान श्रीहरी विष्णू यांना केळीचं झाड अतिशय प्रिय आहे आणि केळीच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्रीहरी विष्णूंचा वास आहे. केळीचं झाड जर तुमच्या आसपास नसेल जवळ तर हा उपाय कशाप्रकारे करायचा हे देखील मी तुम्हाला पुढे गेल्यावर शेअर करेनच. आता सर्वप्रथम केळीच्या झाडाजवळ गेल्यावरती तांब्या जो आहे भरलेला पाण्याने तो घ्यायचा आहे.
ते पाणी जे आहे तांब्यातलं ते केळीच्या झाडाच्या मुळाशी अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर केळीच्या झाडाला तुम्हाला अक्षदा अर्पण करायचे आहे, धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि आपण जी चणाडाळ घेतलेली आहे ती खाली पसरायची आहे, त्यावरती हा दिवा ठेवून हात जोडायचे आहेत. तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी, आर्थिक परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मातेजवळ प्रार्थना करायची आहे. हा उपाय केळीच्या झाडाच्या खाली केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. कारण हा दिवा जो आहे तो आपण तिथेच ठेवणार आहोत, कारण या दिव्याचं आपल्याला केळीच्या झाडाजवळ दीपदान करायचं आहे. तुम्ही जी केळीच्या झाडाजवळ जाताना पणती नेलेली आहे किंवा दिवा नेलेला आहे ते तिथेच ठेवून तुम्हाला पुन्हा घरी यायचं आहे. तर पहा, तुमच्या घराजवळ जर केळीचं झाड नसेल तर हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करता येईल. तुमच्या घरामध्ये जी कोणती ईशान्य दिशा आहे, तुमचा बेडरूम सोडून, टॉयलेट बाथरूम सोडून, जर तुम्ही हे ईशान्य दिशेला जो घेतलेला दिवा आहे तो लावू शकता. या दिव्यामध्ये तुम्हाला जोडवात करून एक वात घालायची आहे. दिव्याची दिशा ही तुम्हाला उत्तरेकडे करायची आहे आणि जर तुम्ही फुलवात वापरली असेल तर तिचं तोंड वरच्या दिशेने असते, ती ईश्वरी दिशा मानली जाते. त्यामुळे तुम्हाला हा जो दिवा आहे तो ईशान्य कोपऱ्यामध्ये प्रज्वलित करायचा आहे आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. हा उपाय केल्याने बघा, धनाची लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरामध्ये ती अखंड निवास करते. तर असा हा उपाय तुम्ही आजच्या दिवशी नक्की करा. झालेली सेवा मी स्वामी समर्थ महाराज आणि महालक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशा छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.